नेचर्स हीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेतामध्ये हमखास आढळणार आहे केना गवत याचे काय औषधी गुणधर्म आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हे आपल्याला दिसायला हिरवगार दिसतंय, तर याचे आपल्याला काय औषधी गुणधर्म असू शकतात याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Lasur station. तर आपण ह्या केना गवताचे जर औषधी गुणधर्म बघितले तर याच्यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, अनेक प्रकारचे मिनरल्स आणि अनेक प्रकारचे आपल्या शरीराला उपयोगी असलेले घटक यामधनं आपल्याला मिळत असतात. तर ह्याच याचे जे काही औषधी गुणधर्म आहेत तेच आता आपण जाणून घेऊया. तर चला आता जाणून घेऊया त्याचे औषधी गुणधर्म काय आहेत. तर आपले जे काही डोळे आहेत तर डोळ्याची नजर व्यवस्थित राहण्यासाठी, डोळ्याची दृष्टी वाढण्यासाठी आणि डोळ्यामध्ये धूळ गेली किंवा काही डोळ्याला मार लागला आहे आणि त्यानंतर डोळे लालसर झाले तर याच्या जे काही पानाचा रस आहे तो जर आपण डोळ्यांच्या वरतून लावला तर आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आपली डोळ्याची लाली कमी होणार आहे, डोळ्याला थंडावा मिळणार आहे. त्यानंतर याचा रक्त शुद्ध करण्यासाठी ब्लड प्युरिफायर म्हणून उपयोग होत असतो. आपल्याला कोणत्याही त्वचेसंदर्भातील आजार असतील तर त्यामध्ये आपल्याला ब्लड प्युरिफायरची गरज पडते. तर याच्या बिया किंवा मग आपण याचे जे पानाचा काढा आहे त्याचं जर आपण सेवन केलं तर आपल्याला ब्लड प्युरिफायर म्हणून नक्कीच उपयोगी होणार आहे. त्वचा रोग असेल तर त्वचा रोगावर देखील हे उपयोगी ठरणार आहे. त्यामध्ये एक्झिमा असेल, आपल्याला कुठेही खाज येत असेल, विविध प्रकारचे फंगल इन्फेक्शन असेल तर याचा जो काही लेप आहे ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालंय, खाज येते त्या ठिकाणी जर लावला तर आपल्याला नक्कीच यामधनं फायदा होत असतो. आपल्याला पोटासंदर्भातील जे काही विकार असतील, लहान मुलांमध्ये जंताचा त्रास असेल तो घालवण्यासाठी सुद्धा याचा याच्या पानाचा जो काही रस आहे किंवा काढा आहे तो उपयोगी ठरणार आहे. आपल्याला जर जुलाब लागलेले असतील तर याच्या बिया किंवा मग याचे जे काही पानं आहे त्याचा रस जर आपण सेवन केला तर आपलं जुलाब थांबण्यास नक्कीच मदत होत असते. विविध प्रकारचे मूत्रविकार असतील, आपल्याला लघवीला जळजळ होत असेल, उन्हाळी लागत असेल तर याच्या पानाचा जर आपण रस सेवन केला तर आपल्याला हा त्रास कमी होण्यास मदत होत असते. स्त्रियांमध्ये पाळी वेळेवर नसेल किंवा स्त्रियांमध्ये पाळी पाळीमध्ये जास्त त्यांच्या अंगावरनं जात असेल, जास्त ब्लिडिंग होत असेल, मेनोरेजिया असेल तर अशा वेळेस त्यांनी याच्या ज्या पानाचं सेवन केलं किंवा याच्या बियाचं सेवन केलं तर त्यांना नक्कीच त्यामध्ये त्यांची पाळी रेग्युलर होण्यामध्ये आणि फ्लो जो काही आहे तो व्यवस्थित राहण्यामध्ये नक्कीच फायदा होणार आहे.
पुरुषांमध्ये किंवा मग स्त्रियांमध्ये देखील लिव्हरच्या समस्या असतील, लिव्हर व्यवस्थित ठेवण्यासाठी, लिव्हर डिटॉक्सिफाय करण्यासाठी याच्या पानाचा जो काही रस आहे तो उपयोगी ठरणार आहे. आपल्या शरीरामध्ये कुठेही सुजन असेल किंवा वेदना असतील तर ती सुजन आणि वेदना कमी करण्याचं काम हे केना वनस्पतीचा रस किंवा बिया करणार आहे. आपलं डोकं दुखत असेल, मायग्रेनचा त्रास असेल तर याच्या पानाचा लेप जर आपण आपल्या कपाळाला लावला तर आपल्याला तो मायग्रेनचा, डोकेदुखीचा त्रास कमी होण्यास मदत होणार आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे आपली रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यामध्ये देखील याचा महत्त्वाचा रोल असतो. आपलं ब्लड प्रेशर म्हणजेच उच्च रक्तदाब असेल आपल्याला तर तो उच्च रक्तदाब, ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवण्याचं काम, कोलेस्टेरॉल कंट्रोल ठेवण्याचं काम ही वनस्पती करणार आहे. आणि शेवटी शरीराचा जो काही दाह असेल तर तो दाह कमी करण्यामध्ये, उष्णतेचा त्रास कमी करण्यामध्ये याचे पानाचा रस उपयोगी ठरणार आहे. तर हे होते ह्या आपल्या शेतामध्ये आपण ही एक तण म्हणून बाहेर फेकून देत असतो, पण याचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. तर आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण ह्या व्हिडिओवर कमेंट करायला विसरू नका. आणि शेवटी Dr Abhi's clinic ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.